तुम्हाला जर ओझर या गणपती स्थळाला जर भेट द्यायची असेल तर अहिल्यानगरवरून एक 70 किलोमीटर ओतूर या ठिकाणावरून एक फाटा फुटतो आणि त्या फाट्यापासून साधारण 19 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. आम्ही या ठिकाणी येऊन पोहोचलो, रांगेमध्ये उभा राहिलो. बघता बघता रांग खूप लवकर संपली. ओझरचा गणपती अष्टविनायकातील एक ठिकाण. खूप छान असं वातावरण आहे, पाहायला विसरू नका. याच्या शेजारीच पाण्याने उत्तुंब भरलेलं असं नदीपात्र आहे. त्या पाण्यामध्ये आम्ही हातपाय धुतले आणि फोटो काढण्याचा पण आनंद घेतला. चला तर मग, जर मुलांना सुट्टी आहे तर संडेचा इकडं तिकडं TV पाहण्यात वेळ वाया घालण्यापेक्षा आपले अष्टविनायकापैकी एक गणपती करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.